ambadasdanveंनी सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये सहकुटुंब bhaubeej साजरी केलेली आहे. दानवेंच्या घरी दिवाळीचा उत्साह पाहायला मिळाला. दानवेंच्या बहिणी आणि काही महिला पदाधिकाऱ्यांनी दानवेंचं औक्षण केलं. दानवेंनी सर्व बहिणींसोबत फोटो काढले, सहकुटुंब आनंदोत्सव साजरा केला.
आणि खरं तर बहिणी आल्या, आत्याबाई आल्या. आज सकाळी सकाळीच भाऊबीजेचा एक पवित्र सण आहे. नेहमीप्रमाणे हा सण असतोच, परंतु आणखी या सगळ्या सणामध्ये एक संस्कृती असेल, परंपरा असेल, आपल्या बहिणी, आपल्या आत्याबाई घरी येणं एक आनंददायी असतं खरं मला असं वाटतं. आणि त्याचा आनंद दिवाळीच्या निमित्तानं आम्ही घेतोय. हे पाहिजे, हे तर फार कमी लोक आहे ते. काल तुम्ही कर्णपुरात यायचं असतं, पावणे तीनशे लोक होते आमच्या घरात. आता हे पावणे तीनशे लोक काही पावणे तीनशे एकत्र नाही राहत, तीन चार घरात राहत.